कुणा अडवलं प्रेत? कुणा अडवलं?
प्रेत अडवलं म्हणजे ते जे शेतकरी होते तिथला जे दत्तात्रय कल्याण पवार, गोपाळ मोरे.
हां हां. काय नाव आहे शेतकऱ्याचं? हां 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 हां. त्यांच्या शेतामध्ये होत होता का?
हो, नाही नाही, त्यांच्या शेतात नाही, आपल्या आपल्या शेतामध्येच होतं, पण त्यांना अतिक्रमण करून ती जागा
शेतामध्ये का म्हणजे स्मशानभूमी जागेमध्ये?
स्मशानभूमीच्या जागेमध्ये आपल्या स्वतःच्या, तर त्यांना ते अतिक्रमण केलेलं आहे आपल्या जागेवर स्मशानभूमीच्या, तर त्यांना ते अडवण्याचा प्रयत्न केला आहे.
हां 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 हां. नेमकं काय म्हणणं होतं त्यांचं?
त्यांचं म्हणणं होतं की इथं जाळायचं नाही, रोडला जाळा, कुठं जाळा ते जाळा, पण आम्ही आमच्या इथं जवळ जाळू देणार नाही.
हां हां. म्हणजे
आज त्या शेतकऱ्याचा जे मुलगा आहे दत्तात्रय पवार, त्यांनी आज अडवलं होतं आणि त्यांनी जे स्मशानभूमीची जागा ज्या लोकाला विकली ते घरवाले लोक शेतातले जे शेजारी ते दोघंजण भाऊ मोरे, म्हणजे गोविंद मोरे आणि गोपाळ मोरे, ह्या दोघा जणांनी आज म्हणले की इथं लाकडं टाकायची नाहीत, इथं करायचं नाही, तुम्हाला कुठं करायचं आहे ते तुमच्या तुमच्या पद्धतीनं करा, इथं करायचं नाही.
हम्म हम्म हां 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 हम्म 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 किती क्रांतिकारी जय भीम fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण रेणापूर पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. या ठिकाणी रेणापूर तालुक्यातील तत्तापूर येथे केशरबाई युवराज वायदंडे या महिलेचं निधन झालं होतं आणि निधन झालेला काल निधन झालं होतं आणि आत्ता तिचा अंत्यविधी झालेला आहे. तर गावातील जे जातीवादी मंडळी आहे त्या जातीवादी मंडळीने हे प्रेत अडवून ठेवलं होतं. आज भारत देश जागतिक महासत्ता होण्याचं स्वप्न पाहत आहे, जगावर राज्य करण्याचं स्वप्न पाहत आहे, परंतु गावखेड्यामध्ये, देशामध्ये, गावागावामध्ये, माणसा माणसामध्ये जातीय द्वेषाची इतकी प्रचंड भिंत आहे की आज ती तुम्हाला स्पष्टपणे दिसून येत आहे की एका मातंग महिलेचा मृत्यू झाल्यानंतर तिचा अंत्यविधी करण्यासाठी तो रोखला जातो आणि ती रोखून ते प्रेत सडवलं जातं किंवा त्याची विटंबना केली जाते. ही आपल्या भारत देशातली एक क्रूर म्हणजे मानसिकता आहे किंवा जातीवादी मानसिकता आहे, हेच आपल्याला या ठिकाणी दिसून येते. तर काय घडलं होतं, कोण सांगते? काय घडला घटनाक्रम, काय घडला होता?
जे निधन झालं होतं ते अंत्यविधीला ज्यावेळेस लाकडं आणले त्यावेळेस त्यांना आडवाडवी केली, त्यांना विरोध केला आमच्यासोबत की जे जिथं राहणारे जे आहेत तिथं त्यांना जे अतिक्रमण केलेलं आहे त्यांना त्या जे घर.
हां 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 हां. कुणा विरोध केला? हां हां हां. नाव काय तुमचं?
विशाल वायदंडे.
विशाल वायदंडे.
हां.
तर नेमकं कुणा अडवलं प्रेत, कुणा अडवलं?
प्रेत अडवलं म्हणजे ते जे शेतकरी होते तिथला जे दत्तात्रय कल्याण पवार, गोपाळ मोरे.
हां हां हां. काय नाव आहे शेतकऱ्याचं? हां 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 हां. त्यांच्या शेतामध्ये होत होता का?
हो, नाही नाही, त्यांच्या शेतात नाही, आपल्या आपल्या शेतामध्येच होतं, पण त्यांना अतिक्रमण करून ती जागा
शेतामध्ये का म्हणजे स्मशानभूमी जागेमध्ये?
स्मशानभूमीच्या जागेमध्ये आपल्या स्वतःच्या, तर त्यांना ते अतिक्रमण केलेलं आहे आपल्या जागेवर स्मशानभूमीच्या, तर त्यांना ते अडवण्याचा प्रयत्न केला आहे.
हां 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 हां. नेमकं काय म्हणणं होतं त्यांचं?
त्यांचं म्हणणं होतं की इथं जाळायचं नाही, रोडला जाळा, कुठं जाळा ते जाळा, पण आम्ही आमच्या इथं जवळ जाळू देणार नाही.
हां हां. म्हणजे काय त्यांच्या म्हणजे पाठीमागे काय उद्देश होता नेमका?
त्यांचा उद्देश असा आहे की ते त्यांची जी जागा आहे ती स्मशानभूमीची आपली जी आहे ती म्हणतात की ती त्यांची आमची जागा नाही, ती आमचं आहे म्हणते जागा, असं त्यांचा अर्थ आहे.
हम्म हम्म. असं आहे का? म्हणजे त्यांनी अतिक्रमण करून ते म्हणजे
अतिक्रमण करून त्यांना हुकुमशाही चालवली तिथं.
अच्छा, आजचा घटना करा. मी पाठीमागे 2-3 वेळेस होतो तिथं, त्याच्यामुळे मला माहीत आहे की त्यांचा त्या जागेशी अर्थार्थी संबंध नाही, पण प्रेत अडवून इतकं त्यांची म्हणजे माज गेलाय, त्यांचा मानसिकता गेली आहे.
हां, मानसिकता गेली म्हणजे माणुसकी आहे ती त्यांच्या नावातच नाही.
हां हां, असं अच्छा अच्छा अच्छा
नाही नाही नाही, माणुसकीच्या पद्धतीनं ती सगळ्या गोष्टी करणार नाहीत. त्याच्यामुळं आपण इथं पोलीस स्टेशनला येण्याचं कारण तीच आहे की जे त्यांच्यावर जी काय होईल ती बेकायदेशीर गुन्हा ते आपण त्यांच्यासाठी नोंदवण्यासाठी इथं आलेले आहोत.
अच्छा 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 हां, अच्छा अच्छा. तर काय म्हणजे आज प्रेत अडवलं होतं आणि वारंवार अशा घटना होत आहेत. मागच्या वेळेस सुद्धा म्हणजे ज्या कोण काय कदम जे महिला होत्या त्या वृद्ध महिलेसुद्धा प्रेत अडवलं होतं तुमच्या आता म्हणजे तत्तापूरमध्ये.
कदम.
आणि हे म्हणजे वारंवार अशा घटना का घडत आहेत किंवा आज कोण अडवलं नेमकं?
आज त्या शेतकऱ्याचा जो मुलगा आहे दत्तात्रय पवार, त्यांनी आज अडवलं होतं आणि त्यानं जे स्मशानभूमीची जागा ज्या लोकाला विकली ते घरवाले लोक शेतातले जे शेजारी ते दोघंजण भाऊ मोरे म्हणजे गोविंद मोरे आणि गोपाळ मोरे ह्या दोघा जणांनी आज म्हणले की इथं लाकडं टाकायची नाहीत, इथं करायचं नाही, तुम्हाला कुठं करायचं आहे ते तुमच्या तुमच्या पद्धतीनं करा, इथं करायचं नाही.
हम्म हम्म हां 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 हम्म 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 हम्म. किती जणांना अडवलं प्रेत?
तिघा जणांनी,
हम्म. काय काय नाव आहे त्यांचे?
दत्तात्रय पवार, गोपाळ मोरे आणि गोविंद मोरे.
हां. हम्म. अच्छा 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 अच्छा. आणि मग प्रशासन त्या ठिकाणी आलं होतं का? म्हणजे काय म्हणले प्रशासन, काय म्हणलं पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन?
प्रशासन आल्यानंतर त्यांनी काय म्हणले की इथं जागा तुम्हाला मोजून दिलेली आहे, तुम्ही इथंच करा.
हां हां.
ते काय म्हणतो, ते म्हणले इथं करायचंच नाही. ज्यावेळेस पोलीस प्रशासन आलं, महसूलचे लोक आले, त्यावेळेस त्यांना पण विरोध करत होते ते की इथं करायचंच नाही.
हम्म.
मग पोलीस प्रशासनाने जेव्हा त्यांना समजून सांगितलं की जागा हा इथंच करावं लागतंय, त्यावेळेस ते जरा साईडला झाले आणि अंत्यविधी तिथं केला. जिथं म्हणजे जी 7 गुंठे जागा आहे त्याच्यामध्ये जी अतिक्रमण केलेली जागा आहे ती सोडता जी खुली जागा होती त्या जागेमध्ये केला.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. तर अशा पद्धतीनं तत्तापूर येथे ज्या म्हणजे केशरबाई वायदंडे यांचा मृत्यू झाल्यानंतर तो मृत्यू प्रेत अडवलं आणि इथं करायचं नाही किंवा इथं म्हणजे मातंग समाजाच्या महिला असल्यामुळं जाणीवपूर्वक म्हणजे जातीवाद केला जाते, अशा प्रकार वारंवार त्या तत्तापूरमध्ये घडलेला दिसून येते. म्हणजे या देशामध्ये कशा पद्धतीने जातीवाद चालू आहे किंवा कशा पद्धतीने माणसा माणसामध्ये भेद चालू आहे याचंच उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळते. आज चंद्रावर प्लॉटिंग पडत आहे किंवा प्लॉटिंग म्हणजे प्लॉट घेतले, चंद्रावर प्लॉट गेलेत, मृत्यूवरले माणसं, या सगळ्या गोष्टी असताना इथं माणूस मेल्यानंतर जागा मिळत नाही, 5 फुटाची 10 फुटाची जागा मिळत नाही, ही शोकंता या ठिकाणी आहे. म्हणून ओम प्रकाश वाल्मिकी यांची कविता या ठिकाणी मला आठवत आहे की चुला मिठी का मिठी तालाब की तालाब, ठाकुर का, भूख रोटी की, रोटी बाजरे की, बाजरी खेत की, खेत ठाकुर का, हल ठाकुर का, बैल ठाकुर का, हल हथेली अपनी, फसल ठाकुर की, सब म्हणजे गली मोहल्ले गाव शहर सब ठाकुर का, फिर अपना क्या अपना क्या अपना क्या. ही अशा पद्धतीची कविता या ठिकाणी निश्चितपणेच आठवत आहे आणि या देशाची शोकांतिका, या जातीव्यवस्थेचा क्रूर चेहरा या ठिकाणी दिसून येत आहे. पाहूया यांच्यावर काय काय कारवाई होते. दलित अन्याय अत्याचार घटना घडल्यानंतर भारतीय संविधानानुसार जो अधिकार मिळालेला आहे तो त्या अधिकारानुसार ॲट्रॉसिटी ॲक्ट जो आहे संसदेने केलेला स्पेशल कायदा, त्या कायद्यानुसार कारवाई केली जाते का नाही हे आपण पाहू. आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आलो आहोत, तर या पोलीस स्टेशनचे जे PI आहेत त्यांच्याशी चर्चा करून आपण याच्यावर काय आपल्याला काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा. आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.